अ, उद्या मुंबईमध्ये अ, मराठा आरक्षणासंदर्भात अ, जरांगे पाटील यांचं आंदोलन आहे. यासाठी आपण बघू शकता जे काही आंदोलक आहे अ, सायकलवरून अ, सोलापूर जिल्ह्यावरून चारशे किलोमीटर राखून अ, म, अ, सायकलवरून सायकलवरून आलेले आहे. मंगळवेढा अ, ते मुंबई सायकलवारी एकच मिशन मराठा आरक्षण ते पंचवीस ऑगस्टला निघालेले आहे. अ, ते आज आ- आज ते मुंबईच्या आझाद मैदानावरती पोहोचलेले आहे. एकच अ, आता अंतिम अ, आता अंतिम आरपारची लढाई आहे असं त्यांनी लिहिलेलं आहे. माझ्यासोबत हे अ, आजोबा आहेत, ते साठ वर्षाचे आहेत. चारशे किलोमीटर राखून को- सोलापूर जिल्ह्यावर सा- चारशे किलोमीटर राखून हे सायकलवरती आलेले आहेत आज आझाद मैदानावरती आरक्षणाच्या मराठा आरक्षणासाठी. बाबा काय बोलाल, कसा आलात, काय प्रवास होता हा?
अ, प्रवास पूर्ण चित्तथरारक होता, पण अ, अ, मरा मनोज जरांगे साहेबांच्या संघर्षासमोर आमचा हा काही पण नाही आहे. आम्हाला म्हणजे अ, आमचा जो प्रवास झाला आहे त्याला आम्ही काही समजत नाही आहे. त्यांचा प्रवास खूप मोठा आहे, त्याच्यासाठी आमचा खारीचा वाटा म्हणून आम्ही त्यांना सहभागी झालो. या पूर्ण पाऊस होता.
कसा पाऊस होता, कुठे कुठे कु- कुठे कुठे तुम्ही थांबलात, काय जेवलात, काय कसं कसं काय काय केलं, काय?
एक प पूर्ण <clears throat> चार दिवसाचा प्रवास झाला आहे हा. एक एकशे तीस किलोमीटर एका दिवसामध्ये चालत होतो आम्ही. प सुरुवातीचा प प एक टप्पा आम्ही फलटणला पूर्ण केला एकशे तीस किलोमीटर. दुसरा टप्पा आम्ही अ, भोसरी पुण्याला राहिलो अ, एकशे वीस किलोमीटर. आणि त्याच्यानंतर तिसरा खोपोली मार्गे अ, पनवेलला आलो एकशे बावीस किलोमीटर. आणि त्याच्यानंतर आज चौथ्या दिवशी इथं आलो.
अ, कुठे थांबलेलात, आराम केलात, काय कुठे?
रात्री रात्री थांबलो आम्ही कुठं, रात संध्याकाळी आम्ही सायकल चालवत नव्हतो.
हा
हां, ह्या प्रकारे आम्ही प्रवास पूर्ण केला.
सर तुम्ही काय बोलाल, तुम्ही आलेला आहात, तुम्ही सुद्धा सोलापूर जिल्ह्यावरून मंगळवेढावरून ते आलेले आहे, सोबत आलेला आहात. कसा प्रवास होता हा चार दिवसाचा?
खरं तर मनोजदादा जरांगे पाटील आपल्या सर्वांच्यासाठी अहोरात्र कष्ट घेत आहेत. त्या कष्टापुढं आमचा हा प्रवास काही नाही. खरं तर गोरगरिबांच्या लेकरांचं भविष्याचं शिक्षण व्हावं याच्यासाठी तो आरक्षणाचा लढा आहे. MAHARASHTRA मध्ये अठ्ठावन्न मोर्चे शांततेत निघाले तरीसुद्धा मराठा समाजाच्या पदरामध्ये काही पडलेलं नाही. खरं तर MAHARASHTRA चा इतिहास आहे, संघर्षाशिवाय काही मिळत नाही. मनोजदादा जरांगे पाटलांनी आम्हाला हाक दिली, एकोणतीस तारखेला आझाद मैदानावरती यायचंय आणि त्या हाकेसरशी आम्ही कसल्याही प्रकारचा विचार न करता अतिशय खडतर मार्गातून चारशे किलोमीटरचा प्रवास मंगळवेढा ते मुंबई हा करत इथं आलेलो आहोत. मराठा समाज, सकल मराठा समाज मंगळवेढा जिल्हा सोलापूर यांच्या वतीनं खूप काही गाड्या, लाखो मराठा बांधव आज आणि उद्या एकोणतीस तारखेला या ठिकाणी येत आहेत. पण आरक्षण मिळाल्याशिवाय एकही मराठा बांधव आझाद मैदानावरून हलणार नाही.
नक्कीच नक्कीच. बघा हे अ, हे सोलापूर जिल्ह्याहून सायकल सायकलचा चारशे किलोमीटर प्रवास अ, काढून मुंबईच्या आझाद मैदानावर आलेला आहे. जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत एकही मराठा हलणार नाही असं ह्या आंदोलकाची मागणी आहे.
शिवाजी काळेसोबत मी धीरज घोलप, टॉप न्यूज मराठी, मुंबई.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहे जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.